अध्याय ऐकणाऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे. कृपया अध्याय ऐकताना तो अपूर्ण असताना मध्येच बंद करून अध्यायाचा अपमान करू नये. अध्याय संपूर्ण ऐकावा.
अध्याय चाळीसावा. शुष्क काष्ठाला पालवी फुटली, शबराची कथा. हा अध्याय पठण केल्यास आपणास गुरुवरील निष्ठा दृढ होईल. भगवान शंकर कृपा करतील. श्री गणेशाय नमः. सिद्ध नामधारकांना म्हणाले, एका एकदा भार्गव गोत्राचे आपस्तंभ शाखेचे नरहरी नामक ब्राह्मण श्रीगुरूंच्या दर्शनास आले. त्यांना कुष्ठरोग झाला होता. त्यांनी श्रीगुरूंचे पाय धरले धरले व म्हणाले, स्वामी, मी मोठ्या आशेने तुम्हाला शरण आलो आहे. माझ्यावर कृपा करा, मला व्याधीमुक्त करा, अन्यथा मी प्राणत्याग करेन. त्यांचे निर्वाणीचे बोलणे ऐकून श्रीगुरूंना करुणा आली. त्यांनी त्यांना जवळच पडलेले एक लाकूड दिले व म्हणाले, ही औदुंबराची फांदी चार वर्षे इथेच पडून आहे. ही संगमावरील संत संगमनाथांच्या मंदिराच्या पूर्वेस जमिनीत रोवून ठेवा. संगमात स्नान करून तेथील पिंपळाची पूजा करा. त्यानंतर पुन्हा स्नान करा आणि संगमावर दोन कळशा पाणी आणून या कोरड्या फांदीला स्नान घाला. असे दिवसातून तीन वेळा करा. हे काम भक्तिपूर्वक आणि पूर्ण श्रद्धेने करा. ज्या दिवशी या फांदीला अंकुर फुटेल, पाणी येते, त्या दिवशी तुम्ही पापमुक्त होऊन पूर्ण बरे व्हाल. ते ऐकून नरहरींना मोठे समाधान वाटले. ते संगमावर गेले. ती फांदी संगमेश्वराच्या प्रांगणात रोवली आणि श्रीगुरूंनी सांगितल्याप्रमाणे सर्व गोष्टी त्रिकाळ निर्धाराने करू लागले. ते काहीही खात पित नसत. ही गोष्ट कळताच लोकांनी त्यांची चेष्टा केली आणि श्रीगुरूंनी तुम्हाला व्यर्थ उद्योग लावून दिला आहे, यांनी काहीही साध्य होणार नाही असे सांगून त्यांनी परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. असे सात दिवस लोटे लोटले. शिष्यांनी श्रीगुरूंना नरहरींच्या खडतर सेवाव्रताबद्दल सांगितले. तेव्हा ते म्हणाले, जसा भाव तशी सिद्धी. मी तुम्हाला श्रद्धेचे सामर्थ्य विशद करणारी एक कथा सांगतो, ऐका. एकदा पांचाल देशाचे राजपुत्र धनंजय काही भिल्लांना घेऊन मृगयेसाठी घोर अरण्यात गेले होते. दमछाक झाल्याने ते विश्रांतीसाठी थांबले. त्यांनी एक दोघांना पाणी आणायला पाठवले. त्यापैकी पाणवठ्याचा शोध घेणाऱ्या एका भिल्लांना अरण्यात एक जीर्ण शिवालय दिसले. त्याच्या गाभाऱ्यात एक भग्न शिवलिंग होते. ते काही उचलले उचकले तेवढ्यात धनंजयही तिथे आले. ते त्यांना म्हणाले, अरे अरे, हे भग्न लिंग घेऊन तू काय करणार आहेस? तो म्हणाला, महाराज, लिंगपूजा करावी असे मला नेहमीच वाटते. ते अनायासे सापडले आहे आणि त्यातल्या त्यात बरेही आहे, म्हणून मी हे घेतले आहे. धनंजय म्हणाले, ठीक आहे, हे लिंग म्हणजे भगवान शंकर अशी श्रद्धा ठेवून तुम्ही पती पत्नी यांची स्थापना करा. याची नित्यपूजा करा. तू रो स्मशानातून रोज नवीन चिताभस्म आणून या लिंगाला लेपन कर. याला बेलपत्रे, फुले, दी धूप, दीप, नैवेद्य अर्पण कर.
आणि घरात शिजवलेल्या अन्नाचा नैवेद्य दाखवून तोच प्रसाद म्हणून तुम्ही ग्रहण करा. त्याप्रमाणे भिल्लाने एक शुभ दिनी त्या शिवलिंगाची घराजवळ स्थापना केली आणि त्याची नित्यनेमाने पूजा करू लागला. तो भिल्ल स्मशानात जाऊन शिवजींसाठी रोज नवे चिताभस्म आणत असे. एके दिवशी ठिकठिकाणी पायपीट करूनही त्याला चिताभस्म मिळाले नाही, म्हणून तो निराशेने घरी परत आला. तेव्हा त्याची पत्नी म्हणाली, नाथ, चिंता करू नका. तुम्ही मला घरात कोंडून ते पेटवून द्या. ते भस्म ईश्वरांना अर्पण करा. कोणत्याही परिस्थितीत शिवपूजेत खंड पडू देऊ नका. तेव्हा स्त्रीहत्येचा दोष लागेल म्हणून तसे करण्यात तो घाबरत नाही होता. पण त्याची पत्नी आपल्या निश्चयावर ठाम होती. तिने त्याची समजूत काढली. मग त्यानेही मन घट्ट केले आणि तिला घरात कोंडून अग्नी लावला. त्या धडधड्या आगीत ती जळून गेली. त्याने ते भस्म शिवजींना लावले. त्या दिवशी शिवपूजेत तो इतका मग्न झाला की आपण आपल्या पत्नीने पत्नीचे देहांत केले आहे ही गोष्ट त्याच्या लक्षातच राहिली नाही. पूजन झाल्यावर त्याने नेहमीप्रमाणे प्रसाद घेण्यासाठी आपल्या पत्नीला हाक मारली. तशीच ती प्रसाद घेऊन घरात गेली. हे पाहून तो संभ्रमात पडला. हे स्वप्न आहे की सत्य, त्याला काहीच कळेना. त्याने पत्नीला विचारले तेव्हा ती म्हणाली, तुम्ही घराला अग्नी लावताच मला गाढ झोप लागली. मला खूप थंडी वाजत होती. तुमची हाक ऐकून मला जाग आली. शबराने ओळखले, ही सर्व शिवजींची लीला आहे. मग त्या दोघांनी भावभक्तीने शिवस्तुती केली. तोच काय आश्चर्य, भगवान शंकर त्यांच्या सन्मुख प्रकट झाले. ते प्रसन्न मुद्रेने म्हणाले, तुमच्या भक्तीने मी संतुष्ट झालो आहे. तुम्हाला राजपद प्राप्त होईल. तुम्ही निरंतर स्वर्गात वास करा. कथा सांगून श्री गुरु संगमावर गेले. ते नरहरींना भेटले. त्यांचा मनोमन पाहून ते प्रसन्न झाले. त्यांनी कम कमंडलूतील थोडेसे जल त्या फांदीवर शिंपडले. तर काय आश्चर्य, त्या फांदीला पालवी फुटून ते औदुंबराचे लहानसे झाड दिसू लागले. त्या क्षणी ते ब्राह्मणही कुष्ठासारख्या महाव्याधीतून मुक्त होऊन सुदेही झाले. त्यांनी श्री गुरूंना वंदन करून संस्कृत नमनाष्टक म्हटले. श्री गुरूंनी त्यांना शिष्य म्हणून स्वीकारले. त्यांचे जोगेश्वर असे नाव ठेवले आणि तुमच्या वंशात वेदज्ञ आणि गुरुभक्त पुरुष जन्माला येतील. तुम्हाला तीन पुत्र होतील. त्यापैकी एकाचे नाव योगी ठेवा. ते आमची सेवा करतील असा आशीर्वाद दिला. ते ऐकून नरहरी धन्य झाले. श्री गुरूंच्या आज्ञेने ते पत्नीसह गाणगापुरात येऊन राहिले. हरिओम.
याप्रमाणे अध्याय पूर्ण झाला. तरी आपणास हा व्हिडिओ आवडल्यास यास आपण लाईक व शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय असे लिहा.